तर पब्लिक, आज कोजागिरी पौर्णिमा आहे आणि कोजागिरी पौर्णिमेला आम्ही मसाले दूध करायला आलो आमच्या तलावावरती. अचानक नियोजन लागले, त्यामुळे म्हटलं काहीतरी ऍडव्हेंचर करूया यावेळी, म्हणून आम्ही आलोय. यावेळी आपलं राजूभाई, वैभव, चैतन, बाबू. तर संध्याकाळी धबधब्याचा आवाज ऐकतो तुम्हाला सगळ्यासनी. हा धबधबा बघा, इथं खाली पाणी दिसते काही.
दाखवून मग टाका कसं बी असेल.
केसर केसर दाखव. Okay okay.
अरे खाली घेतो.
यार, तू गेलं.
ए, नाव घेऊ खाली, नाव घेऊ.
टावेल जळेल.
परत येतंय का बघू द्या.
हे झाक नाही येत आता वर.
होईल असं जा सरकवता नका.
हे नाही, लय सिनेमॅटिक बनवाय असले आबाळ टाकतोस.
सगळ्याला काजू बदाम गेला इकडे खाली इटव.
केसर गेला हो इथं केसर.
हे केसर थांब, थांब, केसर दाखव मला. केसर एकच केसर आहे तेवढा पण आहे, दोन काही.
खाऊ दे मला.
शर्ट
जोरात लाग रब
डुप्लिकेट केसर दिलाय लागा तुम्हाला काय झालं? हे अरे काय एवढं लाल केसर असतं येडा काय?
बाबाचा व्हिडिओ व्हायरल.
ग्लास लागला वितळायला आता.
लयच गरम आहे ते. हे थांब, शाय लावायच्या पळून तुझ्याकडे.
तर हे मसाले दूध आहे गरम गरम, वर चंद्र आहे. हे आमचा इंटरनॅशनल बसायला इंटरनॅशनल का
चालत बसून चाल.
झाडात बसून प्याच.
आम्ही काय जवळ.
एक मज्जा म्हणून किंवा एक फन म्हणून आम्ही आलेलो आपलं कोजागिरी पौर्णिमा साजरी कराय. तर हे लोकेशन आहे इथलं, मागं वडाच झाड आहे. हा सगळा संपूर्ण परिसर लय हॉरर आहे, जरा दाखवतो एकदा, अंधारात बघा एकदा.
वाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाले, पान शांत आहे सावल्या मुखाने भवताले
वरती काय दिसलं रे मला ह्यात.
ते आवाज घे की बरं.
तर भावानो, आजचा व्हिडिओ आपला इथं संपते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरायचा नाही भावानो. सकाळ उद्या शेंगा झाडं उपटायला लवकर उठायचं, त्यामुळं भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.